नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या अ, चॅनलला आपण न प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर यावेळेस आपण एक अ, उत्कृष्ट आणि प्रगतशील शेतकरी गणेश भाऊ मोठे, गाव बोधेगाव, अ, तालुका फुलंब्री या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो, अ, गणेश भाऊनी आहे ना एक फार असं वेगळ्या पद्धतीनं अ, कापूस लागवड केलेला आहे जे अ, तर आपण गणेश भाऊंकडून थोडंसं त्याबद्दल माहिती घेऊया. गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव परिचय द्या थोडं.
सर, माझं नाव गणेश मोठे, बोधेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां बरं, तर ही कोणती पद्धत आहे तुम्ही जे लागवड केलेली आहे?
सर, हे अमृत पॅटर्न पद्धतीनं लागवड करण्याचा प्रयत्न केला सर मी एवढा.
अमृत पॅटर्न. बघा मित्रांनो, अमृत पॅटर्न असे या पद्धतीचं नाव आहे. बरं, याचं कशी पद्धत असते लागवडीची? अंतर, सरीमधलं अंतर किती आहे?
सर, याची लागवड आठ बाय एकची केली सर मी.
आठ बाय एक म्हणजे एक फुटावर.
हां, एक फुटावर ड्रिपवर लावलं आहे आणि आठ फुट असं अंतर सोडलेलं आहे.
हां, बघा मित्रांनो, मधला जो हा जो तुम्हाला गॅप दिसतोय हा आठ फुटाचा आहे आणि झाडा झाडामधील जे अंतर आहे म्हणजे प्लॅन टू प्लॅन जो अंतर आहे तो एक फुटाचा आहे. बघा, हा जो अंतर आहे तो एक फुटाचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि <clears throat> सरीमधला जो अंतर आहे तो आठ फुटाचा आहे. पहा मित्रांनो, तसं पाहण्यासारखं झाडाची डेव्हलपमेंट आहे. बघा, म्हणजे फार अशी उत्कृष्ट वाढ आहे, रोगराई कमी आहे, पानामध्ये हिरवपणा टिकून आहे. बघा, फुलपात्याची लाग पण आहे तेवढं. बघा, म्हणजे जवळपास आणि कैऱ्या पण. तुम्हाला काय वाटतं गणेश भाऊ, लवकर वेळेअभावी पक्के झाले का?
नाही साहेब, हवा खेळतेमुळे माल गळ नाही होत साहेब याचा.
बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की हवा खेळती राहिल्यामुळे जे फुलपाती लागत असते ते गळ होत नाही आणि ती पूर्ण सेटिंग ही होऊन जात असते लवकर, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो मित्रांनो. बरं गणेश भाऊ, हे तुम्हाला कसं माहिती झालं ही पद्धत?
यूट्यूबच्या माध्यमातून माहिती झालं साहेब मला हे.
बरं, ठीक आहे. तर मग ह्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणी असा गाईड भेटलाच नाही बा?
नाही सर, आपलं आपलंच नियोजन.
तुम्ही थोडंसं माहिती पाहिली आणि त्याचं प्रॅक्टिकल तुमच्या शेतात घेतलं आहे ना?
हो. हो.
बरं, दरवर्षीप्रमाणे काय फरक वाटतो का तुम्हाला याच्यात?
हो साहेब, साईज कैरी साईज जाड आहे साहेब दरवर्षीपेक्षा.
बरं, आणि मित्रांनो, अं, गणेश भाऊंना अपेक्षा आहे की अं, दरवर्षीप्रमाणे त्यांचं उत्पन्न या पद्धतीने वाढू शकतो. तर अं, त्यांचं बी काही ऑब्झर्वेशन आहे दरवर्षीप्रमाणे की बा यावर्षी अं, फुलपाती जास्त आहे, कैऱ्या पकल्यात लवकर आणि रोगराईचं प्रमाण पण कमी आहे. तर अं, ठीक आहे मित्रांनो, पद्धत चांगली वाटली म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करतोय. हं? चला, धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद तुमचं.
धन्यवाद सर, धन्यवाद.